तर मित्रांनो, बऱ्याच हवामान तज्ज्ञांच्यानुसार आणि पंजाबराव डख साहेबांच्यानुसार सध्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता दर्शवण्यात येत आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातलं वातावरण. सध्या हिंगोली जिल्ह्यामध्ये असं ढगाळ वातावरण तयार झाले आहे. असं वाटत आहे आता पाचच मिनिटात पाऊस येतो की काय कुणास ठाऊक असं वाटत आहे. आणि गारपीट सुद्धा येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सध्या तर गारपीट वगैरे अवकाळी पावसाला तर सध्या थांबायला पाहिजे, कारण की इकडे यायला नाही पाहिजे. हिंगोली जिल्ह्यामध्ये तर बिलकुल पाऊस यायला नाही पाहिजे, कारण बऱ्याच जर पाऊस जर आला तर बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकते. हे बघा, ज्वारी अशी चांगली बहरलेली आहे. जर अवकाळी पाऊस जर मोठ्या प्रमाणात आला तर ज्वारीचंसुद्धा नुकसान होऊ शकतं. ज्वारी म्हणजे सगळी मोडून वगैरे जाऊन नुकसान म्हणजे शेतकऱ्यांच्या हाती लागणारच नाही त्यापैकी काही. तर सहजासहजी हिंगोली जिल्ह्यामध्ये तर पावसाला सुरुवात व्हायलाच नाही पाहिजे. परंतु असं वाटत आहे की थोड्या वेळात पाऊस येईल, कारण की आभाळ असं दाटून जरा जास्तच आलेलं आहे, ढगाळ वातावरण तयार झालं आहे. आज सकाळीपासून असं वातावरण झालेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो बघू शकता हे हरभरं. तर मागच्या मागच्या जे नोव्हेंबर महिन्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस या तारखेला जे अवकाळी पाऊस आला होता त्यामुळं हरभऱ्याचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तर त्याला कवर करत करत थोडंसं मेंटेन करून ठेवलेलं आहे. परंतु आता जर अवकाळी पाऊस आला तर हे मेंटेनन्स केलेलं हरभरं पूर्ण वाया जाऊ शकतं. तर त्याचबरोबर मित्रांनो, गहू गहू गव्हाचं देखील नुकसान होऊ शकतं. गहू पूर्ण मोडून जाऊ शकतो. अगोदर जेव्हा अवकाळी पाऊस आला होता तेव्हा छोटा छोटा गहू होता, तेव्हा तेवढं काही वाटलं नाही. परंतु आता जर अवकाळी पाऊस आला तर गव्हाचंसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. हे बघू शकता मित्रांनो, हे सूर्यफूल देखील लावलं होतं. तर हे सूर्यफूल पूर्ण मागच्या अवकाळीमध्ये वाहून गेलं, त्याचं काही नामोनिशान उरला नाही. हे दोन चार झाडं फक्त उरलेले आहेत आणि बाकी तर सगळं वाहून गेलं होतं मागच्या अवकाळीमध्ये. ही करडी हे करडीला पूर्ण या ढगाळ वातावरणामुळं हे कीटकनाशकं वगैरे फवारावं लागणार आहेत आणि जवळपास सर्व नुकसानच दाखवत आहे मी तुम्हाला. नुकसान होतच आहे तसं अवकाळीमुळे आणि ढगाळ वातावरणामुळे तर जास्तच आता रोगराई पसरणार पिकावर. हे बघू शकता हा गहू. तर गव्हाचंसुद्धा नुकसान होणारच आहे जर अवकाळी पाऊस आला तर. हा गहू आता जस्ट लास्ट पाणी होतं इथं आणि हे काढणीवर येईल आता पंधरा वीस दिवसात किंवा एका महिन्यात. तर हे गहूसुद्धा हातातून जाऊ शकतो. तर खरं तर हे अवकाळी पाऊस यायलाच नाही पाहिजे. हे ढगाळ वातावरण आता जाऊन आता सूर्य वगैरे दिसायला पाहिजे उद्यापासून, कारण की पावसामुळं आता नुकसान सहन होत नाही शेतकऱ्यांची. सा सगळीकडूनच, एकतर सरकारकडून पण आणि एकतर निसर्गाकडून पण लूटमार हो झाल्यासारखी होत आहे. कारण की हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप पीक विम्याचे पैसेसुद्धा भेटलेले नाहीत अजून आणि जवळपास दुष्काळी स्थिती तर दाखवण्यास योग्य नाहीच राहिलेली. आणि रब्बीचा पीक विमा भरला होता, आता तो पण येईल म्हणून काही गॅरंटी नाही, कारण की खरीपचाच जर आला नाही तर रब्बीचा कुठून येणार. तर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता टेन्शनवर टेन्शन येतच आहे. आणि बाकी जिल्ह्यामध्ये जिथे पैसे भेटले ते शेतकरी सध्या खुश आहेत, परंतु हिंगोली जिल्हा जर वगळण्यात आल्यासारखंच आलेलं आहे. तर पीक विम्याचे पैसेसुद्धा भेटलेले नाहीत. तर मग आता हे सुद्धा जर रब्बीचे सुद्धा पिकं जर खराब होऊन गेले तर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता काहीच पर्याय उरणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.